तीन दशकांनंतर बळीराम पाटील विद्यालय सिडको येथील दहावी बॅचचे विद्यार्थी रविवारी एकत्र आले होते. एकमेकांना भेटल्यानं वर्गमित्र मैत्रिणींचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
छत्रपती संभाजीनगर येथील बळीराम पाटील शाळेची एकोणीसशे शहाऐंशीची इयत्ता दहावीची बॅच यातील एकूण पस्तीस मित्रमैत्रिणी एकत्र आले होते. सर्वांनी पूर्वीचे दिवस आठवत आनंदाने डोंगर चढणे, झुला चढणे, झुल्यावरून झुलणे, पाळण्यामध्ये बसणे यांचा मनमुराद आनंद घेतला. वयाने पन्नाशी गाठल्याने काहींचे गुडघे दुखतात, कंबर दुखते, मात्र आज यावर त्यांनी काही वेळ मात केली होती. अनेक जण अधिकारी बनलेले असताना लहानपण आठवून आपले पद सोडून मनसोक्त खेळले. डी वाय एस पी, प्राध्यापक, संस्थाचालक, इंजिनियर, यशस्वी उद्योजक, पी एस आय, गायक, कवी, समाजसेवक अशा मोठमोठ्या हुद्द्यावरील या मित्रांची ही भेट आठवणींची ठरली. सैराट गाण्यावर, नाच रे मोरा आंब्याच्या वनात गाण्यावर सामुदायिक असं नृत्य केलं. एकत्र आलेल्या मित्रमैत्रिणीत ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य Prakash Sonawane, P S I Ashok Kale, उद्योजक अमोल पाटील, अधीक्षक शासकीय मुलांचे बालगृह पैठणचे चंद्रकांत आव्हाड, maharashtra पोलीस दलातील प्रकाश डोंगरे, समाधान सुरडकर, अरविंद लंके पाटील, बाळासाहेब काळे हे उपस्थित होते.